नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब आणि मी आज खूप महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहे. हा विषय ॲक्च्युली मला गेल्या वर्षीसुद्धा व्हिडिओ बनवायचा होता, पण काही कारणास्तव नाही जमला. पण यावर्षी मला ही अपॉर्च्युनिटी सोडायची नाही आहे, तर हा व्हिडिओ मी नक्कीच बनवणार आहे. तर आज आपण बोलणार आहोत लालबागच्या राजाच्या दर्शनातील अडचणी आणि यंदा काही घडलेल्या प्रसंगांबद्दल, जे की खूप चर्चेत आल्यात. ओके, आता Lalbagcha राजा म्हटलं की खूप भक्तांचा म्हणजे श्रद्धास्थान म्हणता येईल नक्कीच, आणि खूप प्रसिद्ध असे Ganpatibappa आहेत Lalbagche राजा. सो इथे प्रचंड भक्तांचा ओढा असतो आणि दर्शनामध्ये अनेक अडचणी येतात. तासनतास रांगेत उभं राहावं लागतं लोकांना, उष्णता असते, गर्दी असते, अस्वच्छता असते बऱ्याच वेळेला, त्यामुळे भाविकांचे खूप हाल होतात. आता कोणत्याही प्रसिद्ध ठिकाणी तुम्ही गेलात तर तिथे गर्दी असणं साहजिकच आहे, त्यामुळे त्याबद्दल मी काही बोलणार नाही, कारण तुम्हाला दर्शन करायचं असेल तर रांगेत जाऊन तुम्ही नक्कीच दर्शन घेऊ शकता. पण काही मुद्दे इथे मला मांडायचे आहेत जे की खूप महत्त्वाचे आहेत आणि जे पाहण्यात आलेत. ओके, तर यावर्षी एक धक्कादायक प्रसंग घडलाय, ज्याच्यामध्ये एक वडील आहेत जे आपल्या मुलीला खांद्यावर घेऊन दर्शनासाठी गेले होते. अक्षरशः त्यांना त्या मुलीसहित ढकललं गेलं. तिथले जे सुरक्षा रक्षक होते किंवा जे कोणी होते त्यांनी ढकललं त्यांना, चपराक मारली आणि त्यांना बाहेर काढलं. तो व्हिडिओ इथे बघा तुम्ही. लिटरली ते जेव्हा त्यांना तसं केलं गेलं, ती मुलगी सुद्धा त्यांच्याकडनं पडली असं मी त्या व्हिडिओमध्ये पाहिलं. हा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे आणि हे चांगलं नाहीये. तुम्ही तुमचं खूप मंडळ मोठं असेल, जे काही असेल, पण कसं आहे की तुम्ही नुसतं I card घातलं गळ्यात आणि लोकांना धक्काबुक्की केली, हे सगळं केलं तर तुम्ही मोठे होत नाही. दुसरी बाजू हीच बघायला मिळते की तिथे जे श्रीमंत लोक जातात, सेलिब्रिटी लोक जातात, त्यांना खूप मस्त वेळ घेऊन तिथे दर्शन दिलं जातं, सेल्फीज काढायला दिले जातात, त्यांचे सत्कार केले जातात, सगळं करतात. पण जे बिचारे सामान्य माणसं आहेत त्यांना 8-8 10-10 तास रांगेत उभं राहून दर्शन करावं लागतं. मान्य आहे, 8-10 तास दर्शन करायला रांगेत उभं राहणं मान्य आहे, पण हा जो भेदभाव केला जातोय श्रीमंत आणि सामान्य माणसांमध्ये तो खूप वाईट आहे. मला असं वाटतं की श्रीमंत माणसांना प्राधान्य यासाठी दिलं जात आहे की पैसा पैसा इम्पॉर्टंट आहे प्रत्येकाला आजकाल, आणि मला असं वाटतं की सगळ्या गोष्टींचा बिझनेस झालेला आहे. Not specifically this thing, but मला असं वाटतं की नक्कीच बिझनेस झालेला आहे. तो जो व्हिडिओ होता तो खूप वाईट होता आणि खूप जणांच्या भावना दुखावल्या गेल्या त्याच्यामुळे. तर मला असं सांगायचं आहे की भावना दुखावून काय होणार आहे? तुमच्या घरात पण गणपती असतीलच ना, किंवा जवळपास गणपती तुमच्याकडे नसतील समजा तुमच्या घरात, तर जवळपास तर गणपती मंदिर असेल एखादं, तिथे जा, तिथल्या गणपतीला नवस बोला, तुमचं जे काय असेल ते करा. सगळे गणपती सारखेच आहेत.
तुम्ही घरातल्या गणपतीला जर नवस बोललात तर तो काय ऐकणार नाही का तुमचं? घरातल्या गणपतीसमोर 24 तास बसा ना, तिथे जाऊन 8-8 10-10 तास रांगेत राहण्यापेक्षा. पण ज्यांना जमते त्यांनी जावं नक्कीच, मी असं काही म्हणत नाहीये वाईट त्याबद्दल, नक्कीच जायला हवं. पण गणपती हा गणपतीच आहे आणि शेवटी तुमच्या नशिबात जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही कितीही नवस केले, कितीही मंदिरं फिरलात किंवा काही केलं तरी तुमच्या नशिबात जितकं आहे तितकंच तुम्हाला मिळणार आहे. आणि शेवटी आपले कर्म असतात, जसे आपण कर्म करतो तसंच आपल्याला फळ मिळत असतं. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही विचार करायला हवा की कुठल्या गोष्टीला आपण किती महत्त्व देतोय. ओके, आता पुढचा मुद्दा असा आहे की माझ्याकडे काही पॉइंटर्स मी लिहून आणलेले आहेत, म्हणजे मी अभ्यास केला यावर, मी असंच बोलत नाहीये. तर प्रश्न असा आहे की साध्या भक्तांसाठी वेगळे नियम आहेत आणि सेलिब्रिटींसाठी वेगळे, असं का? श्रद्धा दाखवायला श्रीमंत किंवा प्रसिद्ध असणं खरंच आवश्यक आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न. माणूस हा माणूसच आहे ना हो. तुमच्याकडे थोडी प्रसिद्धी आहे सगळे म्हणून तुम्ही डायरेक्ट जाऊन दर्शन घेऊ शकता किंवा गरीब लोकांना धक्काबुक्की करू शकता, असं नाही करायला पाहिजे. हे खूप वाईट आहे. काही उपाय करायला हवेत, जसं की सर्वांसाठी नियम हे सारखे असले पाहिजेत आणि लहान मुलं, ज्येष्ठ आणि अपंग भक्तांसाठी VIP line असायला पाहिजे असं मला वाटतं, श्रीमंतांपेक्षा किंवा सेलिब्रिटीजपेक्षा. श्रीमंत आणि सेलिब्रिटीज त्यांना हातपाय तर असतातच ना चांगले इतर माणसांसारखेच, तर त्यांनी लाईनमध्ये उभं राहून दर्शन घ्या. आणि मला काय वाटतं माहिती का, देवापेक्षा मोठा VIP कुणीच नाहीये इथे. देव आहे तो, देवासमोर तुम्ही कुणीच नाहीये, तुम्ही झिरो आहात. जर तुम्ही VIP म्हणून देवाच्या समोर जाताय ना तर तुम्ही भक्त नाही, तुम्ही स्वतःचा मोठेपणा करताय. ओके, दुसरी गोष्ट, जे सुरक्षा रक्षक तिथे आहेत त्यांना थोडीशी संवेदनशीलता शिकवण्यात आली पाहिजे, जे की त्यांच्यामध्ये दिसत नाही, त्यांच्या वागण्यामध्ये ढकलून देतात. लेडीज बघत नाही, लहान मूल बघत नाही, म्हातारी माणसं बघत नाही, सरळ ढकलून देतात. काय आहे म्हणजे, तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांना असंच करू शकता का? तुम्ही तुमच्या आई बहीण जे कोणी असेल त्यांना पण असंच ढकलता का घरामध्ये? हां, थोडी संवेदनशीलता अपेक्षित आहे इथे. स्वच्छता असली पाहिजे तिथे. जर लाईनमध्ये तुम्ही 8-8 10-10 तास कुणाला उभं करताय तर तिथे व्यवस्थित म्हणजे सोयी असायला हव्यात, जसं की वॉशरूम्स असायला हवेत, अजून काही बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही वर्कआउट करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय झाला, आता शेवटच्या दिवशी विसर्जनामध्येही वाद झाला. तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओजमध्ये, बऱ्याच व्हिडिओजमध्ये, न्यूजमध्ये सगळीकडे पाहिलं असेल की विसर्जनाला खूप उशीर झाला. म्हणजे युजली जे विसर्जन सकाळी वगैरे होतं ते काहीतरी संध्याकाळी वगैरे पार पडलं आणि बराच वेळ आपला Lalbagcha राजा पाण्यातच होता. तेव्हा कुठे गेले ते I card घालणारे आणि तिथे लोकांना धक्काबुक्की करणारे कुठे होते हे सगळे? शेवटी कोण आलं? कोळी समाज.
यंदा मंडळाने काय केलं, नवीन तंत्रज्ञान वापरून त्या पद्धतीने मूर्ती समुद्रात सोडण्याचा प्रयत्न केला, पण मूर्ती काही नीट विसर्जित झाली नाही आणि ती समुद्रात जातही नव्हती. परंपरेनुसार खरं बघायला गेलं तर विसर्जन करण्यासाठी नेहमी कोळी समाजाला संधी दिली जाते, पण यावेळी त्यांना सुरुवातीला परवानगीच दिली नाही. अरे, ज्याचा मान आहे त्याला द्या ना, काय बिघडतंय? म्हणजे तुम्हाला चार पैसे कोणीतरी जास्त दिले किंवा <clears throat> श्रीमंत लोक तुम्हाला सपोर्ट करतायत तर तुम्ही त्यांच्या मागे धावणार का? जी परंपरा आहे ती तरी तुम्ही चालू ठेवा ना. शेवटी जेव्हा यंत्रणा अयशस्वी ठरली ना, तेव्हा पुन्हा कोळी समाजालाच पुढे येऊन मूर्तीचं विसर्जन करावं लागलं, जे की वर्षानुवर्ष करत होते. यावरून दिसतं की परंपरा आणि स्थानिक समाजाचं योगदान जे आहे अजूनही किती आवश्यक आहे. कोळी समाज हा लालबागच्या राजाच्या विसर्जनामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो आणि कृपया हा जो त्यांचा मान आहे तो तुम्ही कुणीही काढून घेऊ नका. आणि तुम्ही कितीही काढून घेण्याचा प्रयत्न केलात त्यांचा मान, तरी शेवटी देवापुढे तुमचं काही चालणार नाही. देव अख्खा दिवस समुद्रामध्ये राहिला, त्याने सर्व गोरगरिबांना दर्शन दिलं आणि मगच तो विसर्जित झाला. आणि ज्यांच्या हातून विसर्जन व्हायचं होतं त्यांच्याच हातून त्याचं विसर्जन झालं. म्हणून म्हणते, देवापुढे तुम्ही कुणीही नाही. आता तुमचं मत काय आहे की नवीन तंत्रज्ञान चांगलं आहे की परंपरा जपणं चांगलं आहे, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा. मला जे वाटतं ते मी बोलली, कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मला माफ करा. आणि राजा सगळ्यांचा आहे ना, भक्त साधा असो किंवा श्रीमंत असो, श्रद्धा ही सगळ्यांची सारखीच असते. आणि विसर्जनातही परंपरेचा मान राखणं तितकंच महत्वाचं होतं, जे की नाही केलं गेलं. पण शेवटी राजाने तो मान कोळी लोकांना मिळवून दिलाच. खूप चांगलं वाटलं हे पाहून. पण विसर्जनाला उशीर झाला त्याबद्दल तितकंच वाईटही वाटतंय. पण ठीक आहे, शेवटी ज्याचा मान ज्याला हा द्यायचा होता त्याचा त्याला मिळालाय. तर हो, इतकंच बोलेन मी. बाकी मी इथे व्हिडिओ संपवते. व्हिडिओवर नक्की कमेंट करून सांगा की तुमचं मत काय आहे यावरती. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.